सर्वांना नमो बुद्धाय, क्रांतिकारी जय भीम. मी नारायण गोविंद मस्के, माझं गाव नागापूर, तालुका परळी वैजनाथ, जिल्हा बीड. पण हल्ली 20 ते 25 वर्षापासून मी भीमशक्तीनगर, मोरे वस्ती, चिखली या ठिकाणी वास्तव्यास आहे.
जय भीम.
मोठा
रेखा नारायण मस्के. मला 6 मुली आहेत. माझा नवरा जी पहिल्यापासून करते ते त्यांची अपेक्षा मला कशाचीच नाही. मुलीचे लग्न केले मी, मुली माझ्या गावाला जिकडे तिकडे गेल्या. मला अपेक्षा करायची की हे आता समाजात हे कार्यकर्ते करतेत, मग त्यांच्याकडून थोडी काहीतरी मदत एवढीच. म्हातारपणाला आता मुली तर गेल्या जिकडे तिकडे, म्हातारपणाला आम्हाला आधार देणार कोणच नाही आजकाल.
येणाऱ्या काही दिवसामध्ये 2024मध्ये निवडणुका लागतील, बरेचसे पुढारी तुमच्यापर्यंत पोहोचतील. काही पुढारी लक्षात घ्या मित्रांनो, खरंच मी पुढाऱ्यांना पण सांगू इच्छितो, खरंच जे आपले वंचित बहुजन आघाडीचे असतील किंवा इतर ज्यांनी ज्या ज्या पुढाऱ्यासाठी काम केलं आहे तो पुढारी आजतापर्यंत आला नाही, 2024पर्यंत तरी नक्की येईल हीच अपेक्षा आहे.
धरण
आणि खरंच यांना खूप आर्थिक मदतीची गरज आहे, कारण यांना फक्त 6 मुली आहेत, मुलींचे लग्न करणं आणि मुलगा नाही आहे विशेष म्हणजे.
मुलगा नाही.
लक्षात घ्या, जर आता मुली तर त्यांच्या घरी गेलेल्या आहेत, लक्षात घ्या, तुम्हालाही माहिती आहे, कारण मुलीकडनं कुठलाच बाप अपेक्षित नसतो, परंतु यांना अपेक्षा आहे ते आपल्या आर्थिक मदतीची. आणि पुढाऱ्यांनो प्लीज तुम्ही नक्कीच याल हीच अपेक्षा आहे. आपण आम्हाला जो वेळ दिला त्याबद्दल आपले खूप खूप आभारी आहे.
जय भीम.
धन्यवाद.
जय भीम, नमो बुद्धाय.
जय भीम. हो.